नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. अवकाळी पावसाचा कोकणातील आंब्याला फटका. ऐन हिवाळीत अवकाळी पावसामुळे आंबा काजू मोहरावर परिणाम. रोहा शहरात सापडला मोठा शस्त्रसाठा. पोलिसांच्या छाप्यात प्राण्यांचे अवशेष देखील सापडले. सावित्रीच्या किनारपट्टीवर कांदळवनांची कत्तल, पर्यावरणाची हानी करणाऱ्यांवर कारवाईची मागणी, प्रांत अधिकाऱ्यांना दिले मनसेने निवेदन. आणि नार्वेकर शिंदे भेटीवर रोखठोक प्रतिक्रिया, uddhav thackeray ंनी घेतली पत्रकार परिषद. पाहुयात सविस्तर वृत्त. राज्यातील अनेक भागात अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे कोकणात अवकाळी पाऊस पडतोय. रत्नागिरी, सिंधुदुर्गात हा अवकाळी पाऊस पडत आहे. कोकणात सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे कोकणातील शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. या अवकाळी पावसामुळे आंबा काजू उत्पादक शेतकरी मोठ्या अडचणीत सापडलेत. आंबा काजूला मोहर आल्यानं आता हा मोहर गळून पडलाय. अवकाळी पावसामुळे किडींचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता देखील निर्माण झाली आहे. तर आंबा आणि काजूचा मोहर गळून पडण्याची शक्यता आहे. मागील 24 तासांपासून सिंधुदुर्गातील बहुतांश भागात मुसळधार पाऊस पडतोय. सावंतवाडी आणि कणकवली या तालुक्यांना अवकाळी पावसाचा फटका बसलाय. दोडामार्ग तालुक्याला अवकाळी पावसानं झोडपून काढलाय. या भागात सोमवारी रात्रीपासूनच पाऊस पडतोय. बदलत्या हवामानाचा परिणाम आंबा काजूच्या पिकांना फटका बसण्याची शक्यता आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक भागात मध्यरात्रीपासूनच जोरदार पाऊस पडत आहे. या पावसाचा परिणाम आंबा पिकाला होण्याची शक्यता आहे. तसेच काही भागात मुसळधार तर काही भागात रिमझिम पाऊस पडत आहे. या अचानक पडलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ झाली आहे. तर पुढील 24 तासात कोकणात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे आणि 9 जानेवारीला विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. रायगड जिल्ह्यातील रोहा शहरात सोमवारी 8 जानेवारी रोजी 7 ते 8 वाजण्याच्या दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेनं मोठी कारवाई केली आहे. शहरातील धनगराळी येथील रहिवासी तन्मय सतीश बोकटे वय वर्ष 24 याच्या राहत्या घरात पोलिसांनी मोठ्या प्रमाणात बंदूक बनवण्याचं साहित्य, एक रिव्हॉल्वर, 5 बंदूक, 39 काडतुसं, 3 तलवारी, 5 लोखंडी काती, 1 चॉपर, 5 चाकू, कोयता, 24 दारुगोळ्याची पाकिटे, शिशाचे छोटे बॉल, त्याचबरोबर वन्य प्राण्यांचे अवशेष, यामध्ये जनावरांचे शिंग, भेकराचे जोड, सांबर जोड, काळवीट, चौसिंगा यांचा समावेश आहे. हे सर्व साहित्य घरामध्ये आढळल्यानं रोहा शहरात एकच खळबळ उडाली आहे. या आरोपीला मुद्देमालासह पकडण्यात पोलिसांना यश आलंय. ही कारवाई रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे आणि अपर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे बाळासाहेब खाडे आणि त्यांच्या टीमने केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे बाळासाहेब खाडे यांच्याशी खास बातचीत केली आमचे प्रतिनिधी धम्मशील सावंत यांनी.
रायगड जिल्ह्यामध्ये शस्त्रसाठा जप्तीची मोठी कारवाई झालेली आहे. रायगड जिल्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं ही धाडसी कारवाई केलेली आहे. आपल्यासोबत नेमका हा गुन्हा काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत बोलण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. सर, ज्या पद्धतीनं रायगड जिल्ह्यामध्ये गुन्ह्यांचं प्रमाण वाढतंय आणि गुन्ह्याचं उकल देखील तातडीनं आपल्याकडून, आपल्या डिपार्टमेंटकडून केली जाते, आज ज्या पद्धतीनं गुन्हा आहे की शस्त्रसाठा बनवणे किंवा इतर जनावरांचे अवशेष सापडलेले आहेत, नेमकं काय प्रकरण आहे सर?
त्या ठिकाणी एक तन्मय नावाचा एक 24 वर्षाचा तरुण आहे. तो फक्त 12वीपर्यंत शिकलेला आहे आणि त्याला दुसऱ्याकडून एक टेक्निकल नॉलेज भेटलं आणि त्यांनी त्या नॉलेजचा वापर हा बंदुका बनवणं, तलवारी बनवणं, कोयते बनवणं, जिवंत काडतुसं बनवणं ह्यासाठी त्यांनी त्याचं नॉलेज वापरलेलं आहे. आणि आम्हाला आपल्या रोहा या ठिकाणी त्याचा छोटा कारखाना मिळून आला आम्हाला. त्याच्यामध्ये 4 बंदुका, पिस्टल, बऱ्याचशा तलवारी, धारदार चाकू आहेत, कोयते आहेत आणि 90 जिवंत काडतूस आम्हाला मिळून आलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये 22 जनावरांचे शिंगे पण आम्हाला तिथे मिळून आलेले आहेत. म्हणजे निश्चितच जनावरांची हत्या झालेली आहे. तर आम्ही शस्त्र अधिनियम आणि वन्यजीव संरक्षण कायद्यानुसार त्याच्यावरती गुन्हा दाखवून अटक केली आहे. त्याला ही यंत्रसामुग्री कुठून मिळाली किंवा त्यांनी अजून काही वेपन्स कोणाला काही विकले आहेत का याबाबत आमचा तपास चालू आहे आणि निश्चितच कुठल्या तरी एक गंभीर गुन्ह्याला आळा बसलेला आहे.
सर, ज्या पद्धतीनं रायगड जिल्ह्यामध्ये चरस असेल, गांजा असेल किंवा अंमली पदार्थ मोठ्या प्रमाणावर सापडतात, कोट्यावधीच्या अंमली पदार्थाची निर्मिती आणि त्या कारखान्यांवर देखील आपल्याकडून कारवाई झालेली आहे. हे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचं मोठं यश असलं तरी देखील सर, रायगड जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीच्या वाढत्या घटना ज्या आहेत त्या रोखण्यासाठी पुढं आपली कारवाई काय असणार आहे? हे जे आज शस्त्रसाठा सापडलेला आहे त्याचे धागेदोरे इंटरनॅशनल स्तरावर, आंतरराष्ट्रीय पातळीवर असतील का, काय अंदाज आहे?
नाही, आम्ही त्याच्याबद्दल आरोपीकडे तर तपास करतच आहोत आणि बाकीसुद्धा आम्ही तपास करत आहोत. निश्चितच हे धागेदोरे असू शकतात आणि जर असतील तर ते आम्ही समूळ उच्चाटन आम्ही करू. त्याच्यामध्ये आम्ही रायगड पोलिसाच्या आपण बघताय की बऱ्याच दिवसापासून चांगल्या कारवाया आहेत आणि अशा कारवायामुळं होणारे भविष्यातील मोठ्या मोठ्या घटना किंवा मोठे मोठे काही गुन्हे असतात ते टळू शकतात. निश्चितच रायगड पोलिसाची एक उत्कृष्ट आणि चांगली कामगिरी सध्या चालू आहे. सर्वच LCB आहे, आमचं पूर्ण जिल्हा पोलीस दल याच्यामध्ये सक्षम आहे आणि सक्षम ठरलेलं आहे की आम्ही खूप मोठे मोठे स्कॅम ओपन केलेले आहेत आणि असेच आम्ही करत राहू आणि निश्चितच आम्ही ह्या गुन्हेगारीवरती आळा घालण्यात आम्ही यशस्वी झालो आहोत आणि होणार आहे देखील.
सर, या गुन्ह्यामध्ये जर आपण बघितले तर तरुणांची संख्या जी आहे ती लक्षणीय आहे. रायगड जिल्हा असेल किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये अशा पद्धतीनं या गुन्हेगारी प्रवृत्तीमध्ये तरुणांचा समावेश जो दिसतोय तो चिंताजनक आहे महाराष्ट्र आणि देशासाठी. जर आपण आता स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचा आपण कार्यभार सांभाळता तर तरुणांना आपण काय संदेश द्याल सर? तरुणांनी या वाम मार्गापासून कसं वाचवलं पाहिजे स्वतःला?
नाही, आजकाल तरुण एकतर नार्कोटिक्स जो एक <clears throat> अंमली पदार्थांचा जो सेवनाचा त्यांचा एक सवयी वाढलेल्या आहेत. ही खूप चिंताजनक गोष्ट आहे आणि याच्यावरती पोलीस सक्षमपणे काम करत आहे. कारण जर नार्कोटिक्स ज्या ठिकाणी तयार केलं जातं तिथपासून आम्ही उच्चाटन करत आहोत. तर ह्यांना तरुणांना जर पुढे नार्कोटिक्स काही मिळालंच नाही तर त्यांना त्यापासून म्हणजे वायाला जाणार नाहीत. अशा पद्धतीने थोडंसं आमचं कामकाज चालू आहे पोलिसांचं.
माझ्यासोबत बाळासाहेब खाडे होते, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे प्रमुख, आणि त्यांनी संपूर्णतः या प्रकरणामध्ये जो गुन्हेगार आहे त्याला अटक केलेली आहे आणि पुढील त्याच्याकडून अजून काही धागेदोरे सापडतायत का ते पूर्ण त्याच्यावर कसून तपास देखील सुरू आहे. Dhammasheel Sawant, news reporter, Raigad, Konkan.
तर म्हसळा तालुक्यातील आंबेतखाडी भागात 2 एकर जागेत असलेल्या कांदळवन क्षेत्रातील भागात अनेक कांदळवन प्रजातींच्या वनांवर काही व्यावसायिकांनी बेसुमार कत्तल केल्याची माहिती मागील आठवड्यात मनसे नेते अमित शिंदे यांनी उघड केली होती. मात्र त्यानंतर त्या प्रकरणाला महिना उलटला आहे तरी अद्याप मोकाट फिरत असल्याचा आरोप मनसेचे रायगड जिल्हा रस्ते साधन सुविधा आणि आस्थापना जिल्हा सचिव शेखर सावंत यांनी केला आहे. गट नंबर 335 आणि 350 मध्ये हे कांदळवन क्षेत्र असलेल्या भागात काही व्यावसायिक स्वतःच्या स्वार्थासाठी आणि व्यवसायासाठी बेसुमार कत्तल करत असल्याची माहिती निदर्शनास येताच स्थानिकांसह मनसेनं देखील याबाबत कडक कारवाईची मागणी केली आहे. तसेच संबंधित विभागाला सूचित केलं आहे. मात्र आज तिन्ही विभागाकडून हा अहवाल संबंधित प्रांत यांना सादर करून देखील अद्याप कारवाई होत नसल्यानं अखेर मनसे नेते अमित शिंदे यांनी आज श्रीवर्धन म्हसळा प्रांत अधिकारी डॉक्टर दीपा भोसले यांची त्यांच्या कार्यालयात भेट घेतली. त्यानंतर त्या संबंधित जागेची स्वतः पाहणी करून लवकरच या संबंधित योग्य ते आदेश देऊन दोषींवर कारवाई केली जाईल अशी माहिती भोसले यांनी दिली आहे. रायगड जिल्ह्यातल्या उरणमधील सामवेदा लॉजिस्टिक गोदाम काल दुपारी भीषण आग लागली. विंधने कंठिवली गावच्या जवळ असलेल्या गोदामाला आग लागली. या आगीत माल आणि गोदाम जळून खाक झालाय. तर सिडको अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आणि त्यांनी आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू केले. मात्र काल दुपारी लागलेली आग अजूनही सुरूच आहे. जवळपास 24 तास उलटले तरी देखील या आगीवर नियंत्रण मिळालेले नाही. 40 ते 50 गाड्या घटनास्थळी रात्रभर आग आटोक्यात आणण्याचे शर्थीचे प्रयत्न करत आहेत. मात्र गोदामात केमिकल, कटलरीज, रबरी आणि पुठ्ठे असल्यानं आगीवर नियंत्रण मिळवण्यात अडथळे येत आहेत. वसईमध्ये एका कंपनीला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. मिक्सर बनवणाऱ्या जेपान कंपनीलाही आग लागल्याची माहिती समोर आली आहे. मंगळवारी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. यामध्ये कंपनीतील मिक्सर बनवण्याचं साहित्य मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आगीमुळे आजूबाजूच्या परिसरात खळबळ उडाली. आग इतकी भीषण होती की त्या आगीतून धुराचे मोठमोठे लोट पसरत होते. ही आग कशी लागली हे अद्याप कळू शकलेलं नाही. आगीची माहिती मिळताच वसई विरार महापालिकेचे अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी येऊन आगीवर नियंत्रण मिळवलंय.
वाहन चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला तुर्भे MIDC पोलिसांनी अटक केली. 4 गुन्ह्यांची उकल झाली असून नवी मुंबईसह ठाणे आणि मुंबईतले हे गुन्हे आहेत. 6 रिक्षा, एक मोटारसायकल हस्तगत करण्यात आले. तुर्भे MIDC परिसरातून रिक्षा चोरीला गेल्याची घटना घडली होती. त्या अनुषंगानं शोध घेण्यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र दौंडकर यांनी पथक नेमून या चोरट्याला बेड्या ठोकल्यात. आरोपी शाबाब हुसेन सय्यद राहणार मुंब्रा याला ताब्यात घेऊन त्याच्याजवळ चौकशी केली असता त्यांना नवी मुंबई, मुंबई, ठाणे, मुंब्रा परिसरात रिक्षा आणि मोटारसायकल चोरी केल्याची कबुली दिली आहे. यात नवी मुंबईतील 2 तर वाकोला पोलीस ठाण्यातील 1 गुन्ह्याची उकल करण्यात आली आहे. यामध्ये शाबाब याच्याकडून 6 रिक्षा आणि एक मोटारसायकलचा एकूण 4,75,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. शिवसेनेच्या 16 आमदारांचे अपात्रता प्रकरण विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या कोर्टात आहे. सुप्रीम कोर्टाने नार्वेकरांना योग्य वेळेत निर्णय घेण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानंतर न्यायालयाने त्यांना सुरुवातीला 31 डिसेंबर आणि नंतर 10 जानेवारीची मुदत दिली. अशातच नार्वेकरांनी मुख्यमंत्री eknath shinde यांची त्यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी जाऊन भेट घेतल्यानं ठाकरे गटाचे नेते uddhav thackeray यांनी यावर आक्षेप घेतलाय. विधानसभा अध्यक्ष वर्षा बंगल्यावर कसे जातात, यांची काही मिलीभगत आहे का, असा प्रश्न uddhav thackeray यांनी उपस्थित केला आहे.
असं आजपर्यंत कधी झाल्याचं माझ्या तरी ऐकिवात नाही आणि हे उघड उघड घडलेलं आहे महाराष्ट्रामध्ये. लवाद म्हणून आपल्या विधानसभेचे अध्यक्ष महोदय तिकडे जे काही बसलेले आहेत त्यांनी दोन वेळेला, मग ते इलिगल असतील काही असतील, पण मुख्यमंत्री यांना घरी जाऊन ते भेटले. एकतर विधानसभा अध्यक्ष मुख्यमंत्र्यांना असं जाऊन भेटू शकतात का, हा भाग वेगळा झाला. पण आता ते ज्या भूमिकेत आहेत त्याचा अर्थ असा की न्यायमूर्तीच आरोपीला जाऊन भेटलेत आणि एकदा नाही दोनदा, काल परवाकडे तर भेटलेलेच आहेत, पण हे आणखीन काही ही शेवटची संधी म्हणून ही 30 ही काय तारीख आहे, 18 ऑक्टोबरच्या सुमारातली आहे. आणि ही भेट कधी झाली होती? हां, आजारी नार्वेकर अचानक वर्षावर, म्हणजे दोन वेळा आतापर्यंत ते आरोपीला भेटलेले आहेत. आरोपीला ते भेटतात, इकडे न्यायमूर्ती आणि आरोपी दोघांचे फोटो आहे त्याच्यामध्ये, कारण आमच्या दृष्टीने ते आरोपीच आहेत. आम्ही त्यांच्यावरती अपात्रतेचा गुन्हा किंवा खटला दाखल केलेला आहे आणि त्याच्याबद्दल आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे. आता हे जर न्यायमूर्ती आरोपीला घरी जाऊन भेटत असतील तर यांच्याकडनं उद्या आम्ही कोणत्या निकालाची आणि कसल्या न्यायाची अपेक्षा करावी, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
रायगड जिल्ह्यातील गेले 25 वर्ष महाड परिसरामध्ये गिर्यारोहण क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या सह्याद्री मित्र गिरिभ्रमण संस्थेतर्फे नुकतेच महिला विशेष दुर्गभ्रमंती किल्ले घोसाळगड येथे आयोजन करण्यात आले होते. रायगड जिल्ह्यातील महाडमधील 20 महिलांनी यामध्ये सहभाग घेतला. रोहा तालुक्यामध्ये तळा रोहा मार्गावर घोसाळे गावाजवळ हा किल्ला स्थित आहे.
मांदाड खाडीवर लक्ष ठेवण्यासाठी, शत्रूच्या हालचाली आणि व्यापार यावर देखरेख ठेवण्यासाठी या किल्ल्याचा वापर केला जात होता. हा किल्ला प्रथम निजामशाहीकडे, नंतर आदिलशाहीकडे आणि त्यानंतर 1648 नंतर शिवाजी महाराजांकडे होता. जंजिराच्या सिद्धीवर लक्ष ठेवण्यासाठी महाराजांनी या किल्ल्याला विशेष महत्त्व दिलं. अत्यंत सुस्थितीतील माची दरवाजांचे अवशेष, अत्यंत मजबूत असा चोर दरवाजा, 2 ब्रिटिशकालीन तोफा, पश्चिमेच्या कड्यात पाण्याचे टाक्या, नक्षीदार खांब असलेले टाके, हत्ती आणि हरणाच्या शिल्प असलेले पाण्याचे टाके, दारू कोठार अशी विविध अवशेष या किल्ल्यावर पाहायला मिळतात. अतिशय प्राचीन आणि बौद्धकालीन अशा कुंडे मांदाडच्या लेण्यांना महिलांनी भेट दिली. एकूण 26 लेण्या आणि 11 पाण्याच्या टाक्या या लेणी समूहात आहेत. कातळात खोदलेले 2 हत्तींचे शिल्प, अत्यंत प्रशस्त विहार, त्यावरील कोरलेल्या बुद्ध प्रतिमा आणि सुस्थितीतील शिलालेख याचा महिलांनी आनंद घेतला. दैनंदिन व्यस्त दिनक्रमातून वेळ काढून अतिशय साहसी भ्रमंती महिलांनी यशस्वीरित्या पूर्ण केली आहे.
मी सह्याद्री मित्र ट्रेकच्या दुसऱ्या ट्रेकला आलेले आहे. सह्याद्री मित्र मंडळाचं हे 16वं वर्ष आहे महिलांसाठी ट्रेक घेऊन जाण्याचं आणि अतिशय सुंदर आयोजन असतं. So thanks for Sahyadri Mitra.
सर्व महिला मैत्रिणींसोबत आणि माझ्या बहिणींसोबत सह्याद्री मित्र यांच्यासोबत घोसाळगड या किल्ल्याला भेट दिली आहे. आज आम्ही हा पूर्ण किल्ला पाहून इथे आलेलो आहे आणि त्याच्यानंतरचा मी तुम्हाला हा अनुभव सांगते की सर्वांसोबत हा किल्ला बघण्यात आम्हाला खरंच खूप मजा आली. तसं पाहायला गेलं तर सह्याद्री मित्रचा महिलांसाठीचा हा 16वा ट्रेक आहे. त्यामध्ये मी 2 ट्रेक केलेले आहेत, हा माझा दुसरा आहे. पहिला ट्रेक आम्ही सरसगडावर केला होता, तेव्हा जितकी मजा आली तितकीच मजा मला आजही इथं आलेली आहे. सर्वांसोबत त्यांचे अनुभव ऐकल्यानंतर, सर्वांसोबत हा वेळ घालवल्यानंतर आज मला अगदी नव्याने उद्या परत नवीन दिवस छान सुरू करावा अशी प्रेरणा मिळालेली आहे. सगळ्यांचे व्ह्यू ऐकले आणि तसंच सह्याद्रीसोबत त्यांनी जी यांची अरेंजमेंट असते, त्यांचं जे मॅनेजमेंट आहे तेही अगदी वाखाणण्याजोगं आहे आणि मला यांच्यासोबत नेहमी यायला आवडेल.
मी नेहमीच या ट्रेकची वाट बघत असते, महिला ट्रेक. आणि शुभेच्छा खूप सह्याद्री मित्राला, माझ्याकडून खूप शुभेच्छा. आणि नेहमी असेच वेगवेगळे ट्रेक त्यांनी करावे आणि नेहमी आम्हाला सोबत घेऊन करावे अशी आमची त्यांना विनंती आहे.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली येथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.